मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. Marathi किंवा हिंदी भाषेमधल्या काही म्हणी आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या का सांगतोय हे तुम्हाला कळेलच. मराठीमध्ये गाढवही गेले आणि ब्रह्मचर्य गेले अशी एक म्हण आहे. आणखीन दोन हिंदीतल्या म्हणी आहेत, घी देखा लेकिन बडगा नहीं देखा, आणि आणखीन एक म्हण आहे, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या सगळ्या म्हणी मला आत्ताच आठवण्याचं कारण काय? सांगतो. संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकावरून जो काही गदारोळ चालला आहे त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हे अडचणीत आलेले आहेत. म्हणजे ज्या उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाला सोडचिठ्ठी दिली, हिंदुत्व सोडलं आणि मतांसाठी मुसलमानांचा कैवार घेतला, पुरोगामीपणाचा बुरखा पांघरला, तोच त्यांचा बुरखा या मुस्लिम नेत्यांनी आणि मुस्लिम संघटनांनी टराटरा फाडला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही मुस्लिमांच्या नावावरती मतं मिळवलीत, मात्र मुस्लिमांच्या विरोधातील विधेयक जेव्हा संसदेमध्ये सादर केलं गेलं तेव्हा उबाठा पक्षाच्या सर्वच्या सर्व 9 खासदारांनी संसद सभागृहातून पळ काढला. तुम्ही गद्दार आहात अशा शब्दात या मुस्लिम नेत्यांनी आणि मुस्लिम संघटनांच्या कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती ताशेरे ओढलेले आहेत, त्यांच्यावरती टीका केली आहे. ही मंडळी एवढं करूनच थांबली नाही तर उद्धव ठाकरे यांच्या मुंबईतील मातोश्री या निवासस्थानी या मंडळींनी आज जोरदार निदर्शनं केली. मुस्लिम समाजाचे स्वतःला तारणहार म्हणून घेणारे आणि हिंदूंच्याबद्दल सतत गरळ ओकणारे ओवेसी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल काय म्हणाले ते ऐका.
नजर नहीं आया, पूरे के पूरे भाग गए. क्यों भागे भाई? इनको तो बोलना चाहिए था.
मुस्लिम समाजातल्या काही महिलांनी उद्धव ठाकरे यांच्यावरती आरोप केलेला आहे.
उद्धव ठाकरे ने हम लोगों को धोखा दिया. हम
मातोश्री निवासस्थानाबाहेर मुस्लिमांच्या संघटनांनी अत्यंत आक्रमकपणे निदर्शनं केली आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती तोंडसुख घेतलं.
ही मंडळी अतिशय संतप्त झालेली होती आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांना गद्दार म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. या आंदोलनाच्या वेळी हे कार्यकर्ते किंवा मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी काय बोलले ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
सेक्युलरिज्म का चोला पहनकर मुसलमानों से वोट मांगा और जब मुसलमानों की बात हुई तो ये संसद से भाग गए. ये गद्दार है.
आम्ही हिंदुत्व सोडलं नाही असं कायम बडबड करत राहणारे उद्धव ठाकरे हे दोन्ही काँग्रेस बरोबर गेले आणि त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, सत्ता मिळवली, सत्तेचा उपभोग घेतला. ज्या दोन्ही काँग्रेसने आजवर मुस्लिमांचं लांगुलचालन केलं, मुस्लिमांचं तुष्टीकरण केलं, त्याच दोन्ही काँग्रेसबरोबर उद्धव ठाकरे गेले. कदाचित लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना याचा फायदा झाला असेल, मात्र या वक्फ सुधारणा विधेयकावरून त्यांच्याबद्दल मुसलमानांकडून आणि मुस्लिम नेत्यांकडून जी आगपकड केली जाते त्याचा फटका कदाचित या विधानसभा निवडणुकीत त्यांना बसल्याशिवाय राहणार नाही. काही मुस्लिम महिला किंवा मुसलमानांनी तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाज तुम्हाला मतदानच करणार नाही असं सांगितलेलं आहे.
मैं बात कर रहा हूँ शिवसेना यूबीटी. अगर ऐसे ही रहा तो एमएलए इलेक्शन में मुसलमान आप लोगों को कभी वोट नहीं देगा.
त्यामुळे या व्हिडिओच्या सुरुवातीला ज्या काही म्हणी मी सांगितल्या, गाढवही गेलं ब्रह्मचर्यही गेलं, घी देखा लेकिन बडगा नहीं देखा आणि धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, अशीच अवस्था आता उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर कळवा. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, तसंच Shejo Uvach channel subscribe करा. पुन्हा भेटूया Shejo Uvachच्या एका नव्या भागात. नमस्कार.